जय हरी माऊली. कसे सगळेजण, मजेत का? तर माझ्या नवीन गोठ्यातला एक व्हिडिओ मी घेते, कारण की तुम्हाला पण शेतकऱ्याचं शेतकऱ्याचं म्हणजे शेतीला जोडधंदा म्हणून हा केलेला एक छोटासा व्यवसाय, तर मी तुम्हाला तो दाखवते. तर बघा, तर हे आहे दहा ते बारा गाया. तरी भरपूर असं लांब वीस गायाची गव्हाणी. तर गव्हाणीमध्ये त्यांना गव्हाचं भूस, परत गिन्नी गवताचं कुट्टी, परत ऊसाची कुट्टी, मक्काची कुट्टी आणि घास असं त्यांना खायला असतं त्यामध्ये. आणि इकडं तर बघितलं तुम्ही, कुट्टी काढून ठेवलेली आहे. आणि आता ती त्यांना दुसऱ्या दिवच्या दुसऱ्या दिवशीच्या सकाळच्या वैरणीसाठी गव्हाण पूर्ण संध्याकाळी गाय पिळून झाली का ती पूर्ण भरून ठेवलेली जाते. आणि आता त्यांची बघा एवढ्याला पूर्ण गव्हाण तो असं एकदम काटोकाट भरून ठेवल्या होत्या आणि त्यांनी ती पूर्ण संपित आणलेली, कारण की साडेतीन चारला त्यांना सोडलेला, म्हणजे इथं आणून बांधलेल्या असत्या आणि ते इतर वेळेस बाहेरच्या गोठ्यामध्ये असतात. तिकडून आपण तिकडून जाऊ, किती मोठा पटांगण आहे ते पण बघू. आणि इकडं बघितलं तुम्ही तर गव्हाचं भूस गोळा करून ठेवलेलं होतं. तर बघा एवढी थप्पी गव्हाच्या भुसाची. आणि ओल्या चाऱ्याबरोबर सुका चारा पण द्यावा लागतो पानकाळ्यामध्ये गायांना. इकडं आपण जाऊ आता गोठ्यामध्ये. आणि गायांची इकडची मागची बाजू बघा, आता इकडली मागची बाजू आहे. आणि त्यांना खाली गाया कोब्यावर सटकू नये म्हणून, पडू नये म्हणून तर नेट म्हणजे हे मॅट असतं ते आथरलेलं आहे. आणि इकडं गोठ्यामध्ये बघा पाण्याची टाकी आहे. आणि इथं ही त्यांना फिरण्यासाठी मोकळी जागा असती. इतर वेळेस उन्हाची उन्हात त्या ज्यांना वाटेल तेव्हा उन्हात येऊन बसणार, पण आता पाऊस असल्यामुळे ना तर इथं सगळा चिखल, शेण गोठ्यामध्ये सगळे एकत्र झालेलं आहे, कारण की त्या गाया भरपूर असं फिरतात ना त्याच्यामध्ये, तर मग तिने सगळं चिखलच करून टाकेल. पाऊस आला जरशी जरी पाऊस आला तर चिखल होऊन जातो. भरपूर असं मुरुम टाकलेला आहे, पण तरी पण एवढ्या गायांचे आहे ना ते चिखलच होत असतो. आणि इकडं गव्हाणी पण आणून ठेवलेलं आहे, कारण की त्या गव्हाणी अजून फिट नाही केलेला. आणि इकडं छोटेले बछडे बघू आपण. बघा हे बछडे आता हे या जाळीच्या आतमधून आहे. आणि छोटं बघा हे का हे झालेलं आहे आता.
जवळपास पंधरा दिवसाचं बछडं आहे, छोटंसं कारवड आहे. बघा किती मस्त आहे पांढरी. आणि तिला आम्ही बांडी कारवड झाली म्हणून म्हणतो, कारण की ती पांढरी काळी दोन्ही मिक्स असते ना, तर मग तिला बांडी म्हणतो. आणि गोट्या गोट्यामध्ये हे नारळाचे झाड आहे ना, हे बघा किती भारी दिसते. असं वातावरण एकदम असं निसर्गमय वातावरण आहे. आणि इकडं हे मागचं गेट आहे गोठ्याचं, आणि एक गेट तिकडलं पलीकडल्या बाजूनं आहे, गायांच्या पुढच्या बाजूना. आणि इथं हे गेट आपलं म्हणजे याच्यात आपण मुक्त गोठा म्हणतो ना, तर या गोठ्यामध्ये कसं असतं ते आपलं ते शेण जादा साचतं ना इकडं मागं, इथं ही जागा मोकळी दिसते की इथं म्हणजे मोकळं जेव्हा हिवाळ्यामध्ये मोकळं सोडतात, कारण की पानकळ्यात ते उचलावंच लागतं आणि सारा चिखल होतो ना, तर गायांना मस्टडी हे काशीचे आजार छोटे मोठे आजार होत असते ना, त्यासाठी ते उचलून घेत असतं. आणि जंतू म्हणजे जंतू संसर्ग होत नाही म्हणून मग आता थोडं सुकवायला वेग वेगळंच असं मोकळंच असतं ते. आणि हिवाळ्यामध्ये मग त्याला त्याचं आहे ना आपण म्हणजे कुठ हे आपलं शेणखत असतं ना, तर ते मोकळं सोडून दिलेलं असतं, म्हणजे मग ते शेणखत उचलायचंच नाही. आणि इकडे बघा आता अजून कुट्टी करायची, थोडीशी चारा आणून ठेवलेला आहे आणि एवढी कुट्टी झालेली आहे. गायांचं पण एकदम मस्त खायचं काम चाललेलं आहे बघा तुम्ही. आणि त्यांचं दूध जातं शंभर ते दीडशे लिटर दूध जातं ह्या गायांचं. तर हे जवळपास वीस गाया पिळायला असतात, या पूर्ण गाया दूध देणारे आहे आता. आणि आता काय असं नाही एखादी दोन कारवडी असणारे, तर आपण कारवडी बघू तिकडे जाऊन. बाकीच्या सगळ्या गाया दूध देत्या आणि दोन तीन का हे बघा पाच कारवडी आहे. हे बघा या तीन त्या दोन पाच कारवडी आहे. तर हा गोठा कसा वाटला तुम्हाला तर सांगा मला नक्की कमेंट करून. तर चला बाय, भेटू पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये.